नमस्कार मित्रांनो, आज आपण आलो हिरापूर बैल बाजारात. हिरापूर बैल बाजारात पाहू शकतो तब्बल यांचे आज या ठिकाणी हिरापूर बैल बाजारात म्हटलं की सर्वात मोठी बैल दावण जर असेल तर यांची पाहू शकता तब्बल किती बैल आहे त्यांच्या दावणीला, तो पाहू शकता 30 पेक्षा बी जास्त बैल असू शकतात. या ठिकाणी त्यांच्यासोबत आपण विचार करणार आहोत की किती बैल तुम्ही आणलेले आहेत या ठिकाणी व कोणत्या बैलाची किती किंमत आहे, कोणत्या जोडीची किती किंमत आहे व कुठून खरेदी केलेली आहे, दाताला कशी आहेत, गॅरंटी काय आहे, संपूर्ण सविस्तर आपण माहिती त्यांच्याकडून घेणार आहोत. तुमचं नाव सांगा.
शरद बाबासाहेब तुरुकमारे,
शरद बाबासाहेब तुरुकमारे, गाव सावरगाव.
सावरगाव.
आज जवळपास किती बैल असतील?
31.
31 बैलाची दावण आहे तुमची.
हो
सर्वात हिरापूर बैल बाजारात सर्वात मोठी दावण तुमचीच आहे.
हो हो.
बरं, यांची किंमत सांगा.
आता हे दिले,
हे चार दिलेत का?
हे सही दिले,
साई पण दिलेत काय? एक सोबत दिलेत का कसे दिलेत?
जोडी जोडी असे दिलेत.
हा,
हे 70ला, हे 72ला, हे 80ला, हा हे 70ला, हे 72ला.
हे 80,000ला. ही ही दाताला कसे?
चार चार ते चारी आणि ते दोन दोन,
हे दोन, हे चार चार.
हे सगळे चार चार.
बरं बरं, गॅरंटी कशी?
70, 72, हे 80.
नाही नाही, कामाची गॅरंटी कशी?
कामाचे नाही आता काल आणलेले ते पाटाचे.
हा ना, पटाचीच ना.
हो हो, हे टांग्याला चाललेले.
म्हणजे बैलगाडीला चालवले का टांग्याला चालवले कशाला चालवले? टांग्याला चालवले, गॅरंटी सगळी का तुम्ही चालवलेच नाही?
हो, गॅरंटी सगळं सगळं. नाही आपण नाही चाललेले, आपण काल आलेले पण हे दिले आपण पाटावाल्याला.
म्हणजे त्यांना गॅरंटी दिली का नाही?
नाही नाही, त्यांना दाखवले गॅरंटी म्हणून त्यांना.
जसे आहेत तसे आहेत, चालते, त्यांना बरोबर माहिती.
हा, त्यांना माहिती चलतेच म्हणून किती. हो,
चालतंय. या ठिकाणी या पुढे. हे आता विकलेत म्हणल्यावर काय यांची किंमत काय?
काय ती दिलेली हे इकडे बघा,
हे बी दिलेले आहेत का?
ते हे इकडे
पण सांगा ना किंमत सांगा, चला ना. दिलेले जरी असेल तर किंमत तरी सांगा.
हे शेतीमध्ये दिलेले. हे 72ला.
72ला दिलेले.
हा, हे टायरवाल्याला दिलं.
हे
हे दोन्ही तिन्ही टायरवाल्याला.
हे तिन्ही टायर त्याला योग्य दिलं त्याला.
हा, हे 40ला दिला, हे 80ला दिले, हे 30ला दिला, हे लाखाला दिले.
हा हा हा. हे लाखाला जोड गेली.
हा, हे लाखाला दिली.
कुठं दिली?
ही इडी इडा,
हा यो
हे इडीला इडा होता.
हा येडा होता. तर मित्रांनो पाहू शकता 35ला दिला हे.
हे 35ला दिला. हा, 6 हजार पुण्या काय
6 दात कुण्या केलेला 35ला दिला. आणि हे
हे लाखाला.
लाखाला बैल जोड. यांची गॅरंटी, सगळ्याची गॅरंटी
सगळे गॅरंटी. हा, सगळे टोटल वऱ्यापासून इकडे सगळं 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 दिली.
मारायची. हा बरं बरं, चालतंय. पाहू शकता मित्रांनो या ठिकाणी आपण ते पुढचे बघू ना आता बैल. या ठिकाणी पाहू शकतो हिरापूर बैल बाजारातून पाहू शकतो यांची ही संपूर्ण दावण आहे. तर सध्या 11 वाजलेले आहेत. 11 वाजेपर्यंत 90% बैल विक्री झालेली आहेत. कारण या ठिकाणी पाहू शकता 30-31 बैलाची यांची दावण आहे. या ठिकाणी पाहू शकता संपूर्ण रेसचे बैल आहेत.
तुम्ही जर रेससाठी सुद्धा खरेदी करणार असाल तर व शर्यतीसाठी जरी खरेदी करणार असाल तर या ठिकाणी पाहू शकता हे संपूर्ण जे बैल आहेत रेससाठी या ठिकाणी आणि त्यांची विक्री झालेली आहे. संपूर्ण जे बैल आहेत संपूर्ण विक्री झाली आहेत या. तर आणखी त्यांच्याकडून माहिती घेणार आहोत. हे आहेत ना,
हे दोन, हा हे दोन राहिले, हे दोन राहिले, हे दोन राहिले, हे दोन राहिले.
म्हणजे 8 बैल आणखी राहिलेत.
ए बरं बसा.
तर या ठिकाणी यांची किंमत सांगा.
यांचे सांगायला 70, मग 60ला
सांगायला 70, फिक्स 60.
160. इसकी 1 लाख चालू कसा होता?
एक हा 1 लाख किंमत आहे यांची.
1 लाख, 1 लाख. हा पण सांगायला
सांगाल शेतकऱ्यासाठी?
शेतकऱ्याला 80.
शेतकऱ्याला 80 चालतंय. पाहू शकता मित्रांनो, फक्त 80,000 ही जोड आहे बैलजोडी. सध्या लाईव्ह सौदा पण चालू आहे. आणि या ठिकाणी तुम्ही पाहू शकता यांची किंमत सांगा.
हे 60 म्हणलं, सांगायला 70, पण 60 फिक्स.
60, 60 यांची,
यांचे 80,000. 6 6 दात काही 4 4 दात.
यांची 80,000. यांची त्यांची किंमत किती?
त्यांचे 75.
75,000.
हा 4 4 दात दोन्ही.
दोन्ही बी 4-4 दात. या ठिकाणी पाहू शकता 4-4 दाताची तुम्हाला बैलजोडी दाखवत आहे मी. 4-4 दाताची जी बैलजोडी आहे या ठिकाणी 75,000 रुपयाला आहे आणि संपूर्ण कामाची गॅरंटी आहे यांच्याकडे. जर तुम्हाला बैलजोडी खरेदी करायची असेल ते तुम्ही खरेदी करू शकता व पाहू शकता. या ठिकाणी तुम्हाला सर्वात जर मोठी बैलजोडी दावण जर पाहायची असेल तर या ठिकाणी तुम्हाला पाहायला भेटते आहे. तर हिरापूर बैल बाजारात आपण आज आलेलो आहोत. या ठिकाणी पाहू शकतो संपूर्ण जी बैल दावण आहे, किती सर्वात मोठी बैल दावण म्हणलं तर यांचीच पाहायला भेटते आपल्याला. मोठ्या मापाचे असेल, संपूर्ण कामाची गॅरंटी असेल, घोरे असेल. जर अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी तुम्ही आमच्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व फेसबुकला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.